1025, 1050, 75, 1100 रुपये, 1125,
50. मड 1100 एवढं.
50.
1150 रुपये, 1150, 1160
60.
पुढे इथे इथे मारून घे बघ.
रुपये.
जाय कुठे भाऊ, कुठे मारून.
8 9 9.25 1000,
1000 पक्का आहे.
25,
1025, 50,
50.
75.
75, 1175, 1075, 1100, 1100
11. माड.
दत्ताशी 1100 करा.
रुपये, 25,
दत्ताशी करा.
1100 पक्का आहे 1100.
1125, 1150 रुपये.
50 करा एवढं.
डबल एम करे.
दोन
100 रुपये, 4.25, 4.5,
आर.
आम्हाला 500 एवढं.
500 रुपये ए बी. अरे 5, 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 6.75, 725, 750, 750, 75, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये ए बी.
600, 650, 700, 50. म्हणा 800,
अरे 5, 5.5, 6, 700, 750, 775, 8, 8.25, 8.5,
650, 800,
9 9.5
9, 9.25, 9.5,
950,
1000
1000, 1025, 50,
25.
75
75, 1100,
म्हणा 1100,
1.25
11.25, 1150,
11.5,
0.75
1175, 1200 रुपये,
1200,
5
1225, 1225 रुपये, 30,
30 रुपये,
50
1250, 1250 दत्ता सेठ. हे 200 रुपये आर. बरं 2, 2.5, 3, 3.25, 3.5, 400, 4.5, 4.75, 500, 525, 550, 575, 600, 625, 650, 700 रुपये, 700 रुपये हे बी आहे.
450, 500, 550, 600, 650 करा हे बी.
700, 7, 7.25, 7.5,
750, 7.75,
1000.
7.75, 1000, 1025, 1050, 1050, 60.
25 करा डबल.
हे निघलं रे.
75 करा.
हे असं जमलं जमलं.
1075 पक्का आहे.
बरोबर असतो सेठ.
900 पाहिजे.
1060, 1075 बरोबर ना?
75 डबल. म्हणा 1100.
1100 रुपये डबल एम.
मला निघाल घाला मला.
150, 150 रुपये, 200 रुपये आर मार्क.
150 रुपये हार.
हे 200, 250, 300 रुपये, 3.25, 3.5, 3.75, 400 रुपये, 400 रुपये आर आहे.
300 करा. 3.75,
400
200
200, 250, 300, 350, 375, 4, 4.25, 4.5, 4.75, 5, 5.25, 5.5, 5.75, 6, 6.25, 6.5, 700 रुपये, 7.25, 7.5,
350, 450, 4.5, 500, 5.5, 600, 650, 7.25,
800
पौने रुपये, 8, 8.25, 850 रुपये,
8.5,
900
900 रुपये, 925, 950, 975,
50,
मला 1000 एवढं.
1000 रुपये दत्ता शेठ.
3,
3.25, 3.5, 4.25, 4.5, 500 रुपये, 500 रुपये, 5.25, 5.5, 5.75, 600 रुपये हे बी आहे.
4.75, 5.5, 600.
300, 3.25, 3.5,
400 रुपये आर करा.
3.75, 400 रुपये, 4.25, 4.5, 4.75, 500, 5.25, 550 रुपये,
4.75, 5.5, 500 करा.
600 रुपये ये बी, 6.5, 6.75, 7, 7.25, 7.5, 800 रुपये, 825, 850, 875,
700, 8.25, 75, मला 900,
900 रुपये, 900 रुपये, 925, 925, 950, 950, मारा बरोबर.
950 करा. 950 बरोबर. 975 करा.
975 बरोबर मारा.
मला 1000 रुपये.
1000 रुपये, 1000 रुपये डबल एम. हे 2, 2.5, 3, 3.25, 3.5, 4, 4.25, 4.5, 4.75, 500 रुपये, 500 रुपये हे बी.
400, 4.75, मला 500.